सांगलीमध्ये यु ऐ फायनान्स कंपनीकडून नागरिकांना नाहक त्रास आणि व्याजावर व्याज आकारत असल्याची तक्रार, शिवसेनेने फायनान्स ऑफिसला ठोकले टाळे. सांगलीमध्ये यु ऐ फायनान्स कंपनीकडून नागरिकांना नाहक त्रास आणि व्याजावर व्याज आकारत असल्याची तक्रार शिवसेनेला केली असता आज शिवसेनेने या एयू फायनान्स ऑफिसला टाळे ठोकले आहेत. सांगलीमधील हसन मुल्ला या युवकांनी यु ऐ फायनान्स कंपनीकडून 4,75,000चे कर्ज घेतले होते. त्यांनी 2,26,000 दंडासहित पूर्ण रक्कम भरलेली आहे. तशी त्याच्याकडे पावतीही आहे. मात्र NUC मागायला गेले असता त्यांना उडवाउडवीची उत्तरे त्यास मिळत आहेत. त्यांनी हा सर्व प्रकार शिवसेनेच्या कानावर घातला आणि शिवसेनेने या फायनान्स ऑफिसला टाळे ठोकले आहेत.
मग त्यांना मी काय म्हणले, 30,000 रुपये भरतो, मला NOC द्या. तिने म्हणतात मला 2.5 लाख रुपये भरायला पाहिजेत, माझी काय परिस्थिती नाही आहे भरायची. म्हणताना मी ना हे करून कुलूप लावले. जिल्हाप्रमुख धर्मेंद्र कोळे आबासने बोलवून घेऊन मी ना हे केलेलं आहे, कुलूप लावलेलं आहे.
आपण ॲक्च्युली ही पार्टी आहे ती सेकंड पार्टी आहे. आपण हे कर्ज पहिल्या पार्टीला दिलेलं होतं, हे सेकंड पार्टी आहे. आपण हे यांना NOC यासाठी देत नाही आहे की यांचे जे 2,26,000 का 27,000 रुपयाची रक्कम थकलेली आहे, जी ओव्हरड्यू चार्जेस आहे, हे ओव्हरड्यू चार्जेस भरलेले नसल्यामुळे आपण हे NOC थांबवलेले आहे. जसे हे भरतात तसं आपण त्यांना NOC देऊ. वरनं आपल्याला ह्या गाडीसाठी वेवरसुद्धा आलं आहे 1,40,000 रुपयासाठी, ते भरायला असमर्थ आहे.
Bureau report, SBN Marathi.